रातंजन फ़ॉरेस्ट जवळ एसटी बस व टू व्हीलरचा भीषण अपघात, एक जण गंभीर जखमी. धाराशिववरून येणारी वैराग बस, बस क्रमांक MH 20 BL 1752 ही बस रातंजवळ फॉरेस्टजवळील शेतातील कच्च्या रस्त्यावरून एक जण दुचाकीवरून डांबरी सडककडे येत असताना तिकडून येणारी एसटी बस व दुचाकीचा भीषण अपघात झाला असून ती दुचाकी बसला थडकून बसच्या खाली गेलं असून दुचाकी चालक रमेश नागटिळक, राहणार रतंजन, वय 42 वर्ष, हे गंभीर जखमी झाले असून त्यांना वैराग येथील हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. तसेच एसटी बस ड्रायव्हर स्वतःहून वैराग पोलीस स्टेशन येथे हजर झाला असून तसेच एसटी बसमधील पूर्ण प्रवासी भरलेली होती, त्यामधील एकाही प्रवाशाला कोणतीही जीवितहानी पोहोचलेली नाही. Bureau report, PK News, Ratanjan.